गुरुदेव सेवा आश्रम ट्रस्ट येथे होली महोत्सव उत्साहात साजरा. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून स्पर्धकांनी लावली हजेरी. तरुणाईने व्यसनांपासून दूर राहा व संस्कृतीचे जतन करा. श्याम चैतन्यजी महाराज, जामनेर. सालाबादाप्रमाणे दिनांक एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस बुधवार रोजी गुरुदेव सेवा आश्रम ट्रस्ट येथे होली महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या महोत्सवात बंजारा लेंगी नृत्य स्पर्धा ठेवण्यात आली. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून स्पर्धक आले व होळी महोत्सवाची शोभा वाढवली. महोत्सवाचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे स्पर्धकांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून नृत्य सादर केले. तसेच युवक वर्गासोबत ज्येष्ठ नागरिकांचा या स्पर्धेसाठी उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आला. याचे आयोजन श्याम चैतन्यजी महाराज यांनी केले होते.
जय श्री कृष्ण, जय राधा माधव. आप सभी को रंग पंचमी की बहुत बहुत शुभकामना. प्रतिवर्षानुसार इस वर्ष भी अपने चैतन्य धाम में श्री गुरुदेव सेवाश्रम ट्रस्ट में सांस्कृतिक होली महोत्सव का आयोजन किया गया, जिसमें आप सब देख रहे हैं कि यहाँ सांस्कृतिक होली महोत्सव जो बंजारा कल्चर है, आजकल हम देख रहे हैं कि हमारी संस्कृति हम भूलते चले जा रहे हैं. हमारी संस्कृति क्या थी, हमारी विरासत क्या थी, हमारा पहरावा क्या था, हमारा कल्चर क्या था, ये हम सब भूलते चले जा रहे हैं. इसलिए गुरुदेव सेवा आश्रम ट्रस्ट का इस प्रोग्राम के पीछे एक ही उद्देश्य है, हमारी आर्य सनातन हिंदू संस्कृति का विकास हो, आर्य सनातन हिंदू संस्कृति ये कहीं न कहीं लुप्त न हो, ये आने वाली पीढ़ी को अपनी संस्कृति का ज्ञान हो. इसलिए गुरुदेव सेवा आश्रम ट्रस्ट में प्रतिवर्ष ये सांस्कृतिक होली महोत्सव का आयोजन किया जाता है. और इस होली महोत्सव के माध्यम से मैं पूरे देशवासियों को शुभकामना देना चाहूंगा और एक संदेश देना चाहूंगा कि हम प्रतिवर्ष होली जलाते हैं. होली जलाना ये हमारी संस्कृति है, लेकिन होली के साथ साथ हम हमारे मन में जो गलत विचार है उसकी होली करके हम एक शुद्ध होकर प्रहलाद की तरह भगवान का नामस्मरण करते हुए, भगवान का चिंतन करते हुए हम हमारा जीवन पवित्र करें और पवित्रता के साथ हम होली से एक सीख ले कि होली देव के देवता और असुर, तो आसुरी प्रवृत्ति पर देवताओं का विजय होकर हम ये आनंद मनाते हैं, उत्सव मनाते, होली जलाकर एक आनंद उत्सव करते हैं. तो प्रहलाद होली का एक बहुत बड़ा पार्ट माना जाता है और ये हमारी सनातन संस्कृति, ये बड़ी विरासत है. तो ये पूरे भारत में वृंदावन, मथुरा, बरसाना में बड़े उत्साह के साथ राधा कृष्ण के साथ रंगारंग होली, लठमार होली, फूलों की होली, गारे के साथ में होली, ये अनंत प्रकार से की जाती है. तो अभी ये हमारा एक नृत्य चल रहा है, ये बंजारा सांस्कृतिक होली महोत्सव का. अभी कुछ समय बाद हम राधा कृष्ण के साथ में फूलों की होली करेंगे और फिर बाद में हम एक रंगारंग होली महोत्सव करेंगे. तो आज हम देख रहे हैं कि हम लोग कलर से डरते हैं। मैं कहूंगा कि कलर से, रंग से न डरते हुए जो रंग बदलने वाले लोग हैं, इनसे थोड़ा सावधान होकर हम एक उत्साह, एक आनंद, हम ऐसा आनंद खेले कि आज जो होली खेलने का जो तरीका है वो थोड़ा संस्कृति छोड़कर है। हम कलर के माध्यम से यूट्यूब पे, फेसबुक से, इंस्टाग्राम पे देख रहे हैं कि थोड़ी विकृति आ रही है। मैं विनती करूंगा कि हम विकृति को छोड़कर हम संस्कृति की तरफ जाए, क्योंकि जब तक संस्कृति है तब तक आस है और बिना संस्कृति मनुष्य का विनाश है। तो हम हमारी भारतीय हिंदू संस्कृति के साथ में जुड़े और हमारी परंपरा आने वाली पीढ़ी को ये एक दर्शाए कि हमारी परंपरा ये थी, हमारा कल्चर ये था और हमारी ये सनातन संस्कृति का ये भव्य और दिव्य ये स्वरूप है। इसलिए मैं सारे पत्रकार बंधुओं को भी धन्यवाद दूंगा कि प्रतिवर्ष आश्रम में होने वाले जो भी सेवा कार्य है उसको जन जन तक पहुंचाने का काम करते हैं। इसलिए आप सभी को गुरुदेव सेवा आश्रम की ओर से, चैतन्य धाम की ओर से बहुत बहुत शुभकामना देते हुए जय राधा माधव, जय श्री कृष्ण।
आज का युवा व्यसनाधीनता की ओर बढ़ रहा है, तो इसके बारे में आप युवाओं को इस अवसर पे क्या संदेश देना चाहोगे?
जी आ, मैं धन्यवाद, आपने मीना दीदी आपने बहुत अच्छा प्रश्न किया है कि आजकल युवा व्यसन में डूबते चले जा रहा है। बंधुओं, मैं चैतन्य धाम के माध्यम से, आपके भाई के माध्यम से, यदि आप व्यसन में जाते हो तो आपका जीवन नाश होगा। आप व्यसन से बाहर निकलिए, क्योंकि हमारी सनातन संस्कृति यही सिखाती है। हमारे छत्रपति शिवाजी महाराज, हमारे स्वामी विवेकानंद, हमारे स्वामी ज्ञानेश्वर जी महाराज, हमारे अनंत संत हुए जिन्होंने हमें सन्मार्ग दिया। और जब हम विकृत की तरफ जाते तो हमारा जीवन भ्रष्ट होता है। इसलिए व्यसन से बाहर निकलकर हम एक अच्छा जीवन जिए, ताकि हमारे जीवन में आर्थिक, शारीरिक, मानसिक और बौद्धिक विकास हो और हम हमारे परिवार को, हमारी आने वाली संतानों को एक अच्छा मार्गदर्शन देकर उनका जीवन अच्छा हो, हमारा जीवन अच्छा हो। बंधुओं, व्यसनात दंगला त्याचा संसार भंगला। इसलिए व्यसन में न जाकर हम एक अच्छी संस्कृति, हमारी ये भारतीय संस्कृति बड़ी विराट परंपरा है। हमारे संतों ने हमारे लिए बहुत मेहनत की है। हम संतों की संतान है, हम ऋषियों की संतानें हैं। हम कोई ऐसे गलिच्छ जीवन जीने वाले लोग नहीं, हम एक संतों की, एक ऋषियों की संतान है। इसी भाव में रहकर हमारा जीवन आनंदमय, सुखमय और प्रसन्नमय हो, ये भावना में रखते हुए हम व्यसन से बाहर निकले और हम एक अच्छा जीवन जी के हमारा परिवार, हमारा पड़ोसी, हमारा गांव, हमारा तालुका व्यसन मुक्त हो और हम सर्वे भवन्तु सुखिनः का ध्यान रखते हुए सब आनंदमय जीवन जिए। जय श्री कृष्ण।
जैसे कि आपने कहा कि हम हमारी भूमि ये संतों की भूमि है, तो युवाओं ने और आज की पीढ़ी ने, पुरानी पीढ़ियों ने भी आज की जनरेशन के साथ बदलना चाहिए या फिर जो हमारे संतों के आचरण है, इसे सिर्फ हम जयंती या पुण्यतिथि ये त्योहारों तक ही सीमित रखना चाहिए?
मैं विनंती करूंगा कि हम जयंती कर रहे, जयंती मना रहे, लेकिन कहीं ना कहीं जयंती हम थोड़ा सा डाइवर्ट कर रहे। हम संतों का चित्र पूजने से कुछ नहीं होगा, संतों का चरित्र पूजना पड़ेगा, संतों का चरित्र जीवन में लाना पड़ेगा। हम एक दिन स्वामी विवेकानंद जी हो, छत्रपति शिवाजी महाराज हो, जो छत्रपति शिवाजी महाराज पूरे विश्व में व्यसन मुक्ति से लेकर एक शौर्य की गाथा, बड़े बड़े गद्दारों को परास्त करके अपना जीवन, हमारा देश को, हमारे राष्ट्र को, हमारे देव देश धर्म के लिए अपना जीवन बलिदान दिया। ऐसे महापुरुष का जीवन हम व्यसन में, फैशन में जाकर ये जयंती मनाएंगे तो छत्रपति शिवाजी महाराज वो हमारे से खुश नहीं होंगे। हमारे सनातन हिंदू संस्कृति के धरोहर छत्रपति शिवाजी महाराज तब खुश होंगे जब छत्रपति शिवाजी महाराज के विचार हमारे जीवन में उतार कर हम छत्रपति शिवाजी के महाराज के आचरण के साथ चलेंगे, उनके विचारों के साथ चलेंगे, उनके आदर्श के साथ चलेंगे।
आजचा जो कार्यक्रम आहे, अ, जो रंगोत्सव म्हणून अ, गुरुदेव सेवा आश्रम ट्रस्ट तर्फे आयोजित करण्यात आलेला आहे, तर आपण कुठून आला आहात?
लिही दिगर, लिही दिगर.
लिहिदिगर. तर आज आपण काय सादर करणार आहात?
लेंगे बंजारा लेंगे सादर करणार आहात आहात आम्ही इथं.
अच्छा, आज તમાર कितवं वर्ष आता सादरी करणे?
आज ही दुसरं आप दुसरं वर्ष बा, हमारा पहिले वर्ष नाही ते एक नंबर हमारा बक्षीस येतो तो आपका आप देखाचा प्रयत्न करायचे हे जे.
अच्छा, लेंगी नृत्य अ, कसो परफॉर्म करणो पडच, एम कई कई रेवच, येन कई केवच?
येन ई जे छ बा वन सेला केव जा, ई काचकोडी सेला.
कोडी सेला.
ओके.
आणि ई जको केसुला कलर रुमाल, ई म्हणजे आपण जे लेंगी रमाचा वन हातेम रकावणं पडायच बा.
सर गोरून केसुला रुमाल.
तो हा.
हा, तर પછી इयर कई काम रेवच?
ये रुमालेर काय, ई रुमाल जना रमज नाही तो वो नु लेता जना गीत स्टार्ट करायचा तो नु करणं पडायचं.
अच्छा, म्हणजे ई તમાર डान्स करेर प्रॉप છે, म्हणजे येन यूज करायचं करो
गीत बोले टाइम. हा हा हा.
हमारा नृत्य ने करायचा.
हा, आणि તમાર જો डान्स फॉर्म છે वो म्युझिक परत ऑडिओ प्ले करायचं की तम खुद प्ले करो?
हम नु बोला डायरेक्ट, वो ऑडियो कोणी, हम स्वतः बोला.
स्वतः बोलो.
चौथा बोलता आणि चौथा निवृत्ती करायचा, म्हणजे डान्स हे वगैरे करायचा.
वगैरे भी अनुभव.
हा.
अच्छा.
लेंगी रमाजा.
तर तुमच्या ह्या याची कोरिओग्राफी तुम्ही स्वतः करता का युट्यूब वगैरे सर्च करता?
आम्ही हे जे नृत्य आहे हे स्वतः अंगीकृत करता, आम्ही दाखवता लोकांना. आमच्या अंगात काय कला आहे ती लोकांना दाखवतात, ते लोकांपर्यंत पोहोचवता.
अच्छा, तर तुम्ही तुमची लोककला जपण्याचं अ, काम करतात असं म्हणायला काही हरकत नाही, बरोबर?
हमार संस्कृती हमार अभिमान.
तर आपण श्याम चैतन्य भूमी येथे आलेलो आहोत. आज रंग पंचमी निमित्त रंगोत्सव हा कार्यक्रम अ, श- गुरुदेव सेवा आश्रम ट्रस्ट यांच्यातर्फे आयोजित करण्यात आलाय. अ, विविध प्रकारचे नृत्य इथं फोक म्हणून अ, सादर कर- करते आहेत. तर जे कॉम्पिटिटर्स आहेत, आपण त्यांच्याकडनं प्रतिक्रिया जाणून घेऊ. तम कतेर छो?
लायार.
लायार.
हा.
हा, आज ही तम अ, पेरेन आहे छो, येन क- कोणतो गेटअप कियो छो, ई कई पेरेन आहे छो तम?
हम टोपली हेटिया काचळी.
टोपली. अच्छा, तम ई कार्यक्रम सहभाग ले मेलो छो, तर तमार કઈ અ, આજેર કાર્યક્રમેર કઈ ઉદ્દેશ છે, કઈ અ, म्हणजे कोणते अ, तम भगवानेर आराध्य आराधना करेन आयो छो की तम तमार अ, संस्कृती बतायन आयो छो?
हा. हा. हम देवेर हाई करे ना आहे.
देवेन.
हा, आनंद महाराज.
आनंद महाराज.
आणि आजेर कार्यक्रम में तम लोकून कई संदेश देर इच्छा छे तमार?
काही संदेश द्यायचा तर काही किया.
नाही, काही केर छे की तमेन असं केर छे की की अ, तम जसे की आपली संस्कृती नाश हेरो हेरो छ, तम पेले वांगुर लोक ई कर रे छो.
हमार हमार गोर बंजारा मुंडा हाई पडायर था हमने.
अच्छा, संस्कृती मुंडा मेले.
हा हा, संस्कृती मुंडाक पडायर था हमने. हा.
काही केरे छ?
होळी माता आगली परिवार आबे गोर बंदा आई करे कोणी गोर होळी ना तो आतेची होळी मनायच.
हा, अतिशय होळी अशा प्रकारे म्हणायचे की भारी, अशा प्रकारे ईद आपली संस्कृती छ.
तक भारी. हा हा, आतेची भारी होळी मनायच.
ठीक आहे.
आज आपण या ठिकाणी बघत आहात, अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणामध्ये संपूर्ण आमच्या माता भगिनी असतील, आमचे युवा वर्ग असतील, ज्येष्ठ श्रेष्ठ असतील, होळीचा सण आमच्या बंजारा समाजामध्ये होळीच्या पहिले पंधरा दिवस आणि होळीच्या नंतर पंधरा दिवस असे जवळपास एक महिनाभर त्या ठिकाणी सण साजरा केला जातो. कारण की वसा मातीचा जतन संस्कृतीचा हा वसा घेऊन त्या ठिकाणी चालणारा आपला समाज आहे. आज हजारो संस्कृ हजारो वर्षाच्या संस्कृतीपासून जशी तशी संस्कृती जपणारा समाज जर का कोणता असेल त्या ठिकाणी आपला हा बंजारा समाज आहे. आज तुम्ही बघत असाल, सिंधू संस्कृतीपासून उगम असलेला ह्या बंजारा समाजाची उत्पत्ती ही सिंधू संस्कृतीपासून आहे. सिंधू नदी रे राळे माई, सिंधू नदी रे पाले माई, आर्या दामडिया दाम लगारो मारो सेना नायका, हा नायकी करणारा बंजारा समाज आहे. आणि आज तुम्ही बघताय आमच्या या सगळ्या माता भगिनी अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणामध्ये आमच्या गुरुदेव सेवा आश्रम मध्ये होळीचा सण त्या ठिकाणी साजरा करतायत. आणि हे जे गीत ते गात आहेत, हे गीत हजारो वर्षाची परंपरा आम्ही कशी जतन केलेली आहे याचं उद्- याची उद्युक्तता त्या गीतामधून प्रतीत होताना आपल्याला दिसते आहे. आणि हे आमचा ते जरी लिखित इतिहास नसला परंतु पाच हजार पूर्वीचा आमचा मौखिक इतिहास आहे आणि तो इतिहास या गीताच्या माध्यमातून आमच्या या माता भगिनी त्या ठिकाणी आपल्या समोर मांडत आहेत. आणि ही संस्कृती पुढील पिढीस त्या ठिकाणी स्थानापन्न व्हावी याकरता हे सर्व युवा वर्ग त्या ठिकाणी झटत आहे. सेवा समर्पण प्रतिष्ठान असेल आणि गुरुदेव सेवा आश्रम असेल या सर्वांच्या माध्यमातून. आणि तुम्हाला सांगताना आम्हाला आनंद होत आहे की संकटमोचक नामदार श्री गिरीश भाऊ महाजन यांच्या माध्यमातून सुद्धा आज ह्या संस्कृतीचं जतन आम्ही आमच्या पद्धतीने करत आहोत. भाऊंचा या ठिकाणी आशीर्वाद या संपूर्ण परिवाराला आहे आणि संपूर्ण तालुक्यातील बंजारा समाजातील आमच्या सर्व माता भगिनी या एकत्र येऊन भाऊंनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही तुमच्या समाजाची संस्कृती जतन ठेव जतन ठेवा, जेणेकरून आपल्या देशाची संस्कृती जतन राहील आणि देशाची संस्कृती जतन राहिली तर सनातन संस्कृती ही जतन ठेवली जाईल. अशा पद्धतीने हे कार्य या ठिकाणी चाललेलं आहे.
आज अ, इथं जे कॉम्पिटिटर्स आले आहेत तर ते अ, जामनेर तालुक्यातील परफॉर्मर्स आहेत, तर ते कोणता डान्स फॉर्म इथं परफॉर्म करणार आहेत?
केवळ जामनेर तालुक्यातील नव्हे तर विदर्भ, मराठवाडा, खानदेश या तिघीही प्रादेशिक विभागातून या ठिकाणी माता भगिनी आलेल्या आहेत. आणि विशेष सांगण्यात तुम्हाला आनंद वाटेल की प्रादेशिक विभाग जरी वेगवेगळे असले, आपण जर म्हटलं की राज्यात कर्नाटकातली जर का महिला भगिनी या ठिकाणी आली तरी सुद्धा तीच परंपरा जी आहे, आज संपूर्ण भारतामध्ये पंधरा कोटी बंजारा समाज आहे, पण प्रत्येकाची परंपरा, चालीरीती, बोली भाषा ही एकच आहे आणि एकच छताखाली त्या ठिकाणी आहेत. कारण परमपूज्य ब्रह्मलीन लक्ष्मण चैतन्यजी बापूंचे आशीर्वाद आपल्या या सर्व समाजावर आहेत आणि बापूंचे विचार घेऊन एक स्वर्णिम समाज करण्याचं उद्दिष्ट आम्ही त्या माध्यमातून त्या ठिकाणी गाठत आहोत.
अ, साधारणतः लेंगी हा जो डान्स आहे, अ, जे इथले परफॉर्मर परफॉर्म करणार आहेत, तर ते गेल्या अ, याची अ, मागची हिस्ट्री काही थोडक्यात आपण सांगू शकता का?
लेंगी नृत्य आज तुम्ही बघतात, आमच्या पावरा समाजाचे आमचे बांधव असतील ते भोंगऱ्या नृत्य करतात, आमच्या या ठिकाणी बंजारा समाजाचे लोक लेंगी नृत्य करतात. ही एकच परंपरा आहे. जे आम्ही निसर्गपूजक समाज आहोत, निसर्गाची पूजा करणारा समाज आहोत. केसूला जे फूल आहे ते ह्या भर उन्हामध्ये त्या ठिकाणी जिवंत राहतं. एक संघर्षाची भूमिका घेऊन लेंगी नृत्य असेल, भोंगऱ्या नृत्य असेल, हे सर्व विचार परंपरा एकत्रित ठेवून हे त्या ठिकाणी मार्गक्रमण करतायत. आणि लेंगी नृत्यामध्ये केवळ ते ते नृत्य नाही आहे, तुम्ही तर त्याचे गीत जर तुम्ही बघसाल त्या गीतामध्ये संघर्षाची परंपरा पाच हजार वर्षापासून ही संघर्षाची परंपरा हा समाज कशी जपत आहे. संघर्षातून केसुलासारखं फूल जसं सुंदर या या ऋतूमध्ये उगवतं, या भर उन्हात उगवतं, अगदी त्याप्रमाणे संस्कृतीचं जतन असलेलं हे गुलाबाचं फूल त्या ठिकाणी या भर उन्हामध्ये त्या ठिकाणी प्रस्तुत होत आहे. गीत बोला, गीत गीत.
शंकर शंकरजी भोलेनाथ वर माहिती गीत
गड पर फतरा मेले शिवाजी धुणी देखाई रे, गड पर फतरा मेला शिवाजी धुणी देखाई रे। नव कन्ना गे के नागे वळी सोळी सरप वई रे, नाव कळी एके नाग वळी सोळी सरपण होय रे। हलमल सात सहेल जोगियान देखण याई रे, हलमल सात सहेल जोगियान देखण याई रे। नाग उठे दसवे से भाग घेरान याई रे, नाग उठे दसवे से भाग घेरान याई भाई रे। यासो भागी रस पोते गंगा घरे बलाई रे, यासो भागी रस पोते गंगा घरे बलाई भाई रे। कोई का फेंके धूड़ा कोई का थूके माई रे, कोई का फेंके धूड़ा कोई का थूके माई भाई रे। वो रगड़े राखे से गंगा निर्मळ होई रे, वो रगड़े राखे से गंगा निर्मळ होई।
आताच आपण ज्या बंजारा महिलांकडून जे गीत ऐकलं ते भगवान शिवजी हे निसर्गपूजक असल्यामुळे त्यांच्यावरती जे काही बंजारा भाई बोली भाषेतून जे भगवान शिवजीचं वर्णन त्यांनी केलं ते अतिशय छान प्रकारे असं वर्णन आहे. ते ऐकलं तर त्याच्यामधून अतिशय सुंदर अशा जुन्या रूढी, परंपरा, चालीरीती या कशा चालीरीती पुढे चालणार आहेत त्या संदर्भात हे वर्णन केलेलं आहे. त्यामध्ये संत सेवालाल महाराज असतील, लक्ष्मण चैतन्य बापूजी असतील, हे हे सुद्धा निसर्गप्रेमी होते, त्यांचंही त्यामधून वर्णन केलेलं जातं. धन्यवाद.
जय सेवालाल. आज ही जो गुरुदेव सेवा आश्रम ये माध्यमाशी जे आज संस्कृती जतनेर कार्यक्रमाबद्दल होळी नृत्य स्पर्धा, लैंगिक नृत्य स्पर्धा आज भरे हीच येर करताना विदर्भ हो, मराठवाडा हो, खान्देश हो, ये सारी विभागे में बंजारा समाज महिला भगिनी आणि पुरुष मंडळी ये स्पर्धा में सहभागी है। येर बद्दल मग गुरुदेव सेवा आश्रम बद्दल सामुशी सारी अभिनंदन करू छू, स्वागत करू छू। आणि रूढी परंपरा संस्कृती बंजारा समाजेरे पेहराव येर जतन हेर करताना ही सारी ये कार्यक्रम आयोजन करो हे ये कार्यक्रम गुरुदेव सेवा आश्रम येर करताना ये सारी प्रो, प्रोग्रामेर आयोजन ये हमारे गुरुदेव सेवा आश्रम रे गादीपति आदरणीय श्रद्धेय श्याम चैतन्य बापू येनूर माध्यमाची सारी प्रो, प्रोग्राम हेरोज येरून मी मग खूप खूप धन्यवाद देऊ छू। जय हिंद, जय सेवालाल। की सोन भाई सकपचारे नामोला एकेसु एक सवाय, पंच पंचाई छब्बा राजा भोजरी बैठक सोळ भाई सगेरी। येर होळी नृत्य रो एक श्लोक आता के जावच की स्वर्ग लोक से होळी आई मर्द लोक रे माय, अरे भर भर झोळी नारळ फर फरे पंचुरे माय। ई होळी रो एक श्लोक छ। पर्वत कटे न रंग छटे छटे पंचुरे माय, अरे पंचू भर भर झोळी नारळ फर फरे पंचुरे माय, फरे पंचुरे माय। धन्यवाद।